नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. पुणे पुणे तिथे काय उणे असं म्हटलं जातं, पण आता पुणे तिथे सारंच उणं उणं आहे की काय अशी शंका यायला लागली आहे. कारण सारेच पुण्याबद्दल शंका व्यक्त करायला लागले आहेत. आपलं वाटोळं झालंय असं गेल्या आठवड्यात अजितदादांनी बोलून दाखवलं. अजितदादा म्हणजे अजितदादा पवार म्हणजे पुण्याचे पालकमंत्री, राष्ट्रवादीचे सध्या सुप्रीमो. आपलं वाटोळं झालंय असं अजितदादा म्हणाले. तो वेगळा संदर्भ होता. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येऊन गेले, त्यावेळी ते म्हणाले की बा पुण्याच्या विकासात दादागिरी घुसली आहे. पुण्याच्या विकासात दादागिरी घुसली असं कोण म्हणतंय? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतायत. त्यामुळे एकूणच पुण्यात नेमकं चाललंय काय, पुणे तिथे काय प्लस आहे आणि काय मायनस आहे असा प्रश्न आता पुणेकरांनाच पडला असणार. पुण्याचं काय वाटोळं झालंय, काय होत आहे? रस्त्याचा प्रश्न होता पुण्याच्या. सरपंचाने सरपंचांचे वेगळे प्रॉब्लेम आहेत तिथले. हे अजितदादा म्हणाले की हिंजवडीचं सगळं I T park बाहेर चाललंय, बंगलोर हैदराबादला जात आहेत लोक. कारण पुण्यामध्ये I T पार्कचा तुम्ही सांगडा तो उभा केला, भूत उभं केलाय, तिथे सुविधाच बेपत्ता आहेत. ट्रॅफिकचे प्रॉब्लेम आहेत, रस्त्याचे खड्डे, रस्त्याचे प्रॉब्लेम, चांगले रस्ते नाहीत, खड्डे आहेत, आणि बाकी दुनियाभराचे लॉ अँड ऑर्डरचे प्रॉब्लेम्स आहेत. त्यामुळे पुण्याचं एक जे गुलाबी चित्र आता पण रंगवलं जात होतं ते तो भ्रम होता असं आता समोर येऊ लागलाय. त्यामुळे अजितदादांनी त्या सरपंचाला झापलं. मग सरपंचाचे वेगळे प्रॉब्लेम्स आहेत. तो म्हणाला साहेब की हे आम्हाला विचारतच नाहीत, अजितदादा आमचं ऐकतच नाहीत, अशी वेगळी व्यथा त्या सरपंचाने मांडली आहे हिंजवडीच्या. आता अजितदादाचं राजकारण म्हणजे हायफाय राजकारण आहे. गाडी घोड्याने येतात सकाळी, तर सकाळी अजितदादा उठतात म्हणून सारेच उठ पुणे उठतं सहा वाजता, अशातला भाग नाही.
पण अजितदादा हे सकाळी पहाटे पहाटे येऊन चालले जातात, म्हणजे त्यांचा गेम होऊन जातो. पण बाकीच्यांचं काय? अजितदादाने पहाटे उठणं बंद करायला पाहिजे. जेव्हा लोक उठतात, जनता उठते, त्यावेळी त्यांच्याकडे जायला पाहिजे. त्यामुळे अजितदादा येऊन गेले तरी ते हिंजवडीचा प्रॉब्लेम तो कायम आहे. ते रस्ते मोठे मोठे करतायत, रुंद करतायत, मग त्यातून जे शाळा कॉलेज वगैरे जे त्यांचे अनेकांचे अनेक प्रॉब्लेम्स आहेत निर्माण झाले आहेत, ते एकत्र बसून सोडवायला पाहिजे. पुण्यामध्ये पुणे पुण्याने सुरुवातीला जी झेप घेतली एक वीस वर्षापूर्वी शिक्षणाच्या क्षेत्रात किंवा आय टीच्या क्षेत्रात, ती आता कुठेतरी थांबलेली दिसत आहे. म्हणजे असं थांबला आहे का पुण्याचा विकास? तर तसं असेल तर ते आपल्याला महाराष्ट्राला परवडणार नाही आहे. कारण महाराष्ट्रात सध्या दोन तीन शहरच आहेत जी तुम्हाला वन ट्रिलियन इकॉनॉमीकडे घेऊन जाऊ शकतात. जे देवेंद्र फडणवीस सारखं बोलत असतात ट्रिलियन इकॉनॉमी ट्रिलियन, एक मुंबई आहे, दुसरं पुणे आहे, आणि आता ना नागपूर वगैरे काय, नागपूर औरंगाबाद वगैरे असे, नाशिक वगैरे, हे दोन चार पाच शहरं आहेत त्यात ती तुम्हाला काही आशेचा किरण आहे की महाराष्ट्राला उठवू शकतात, की ज्यांच्याकडे पाहून उद्योगपती बाहेरचे येत येऊ शकतात, येत आहेत. तिथे तुम्ही बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर देणार नसाल, पिण्याचं पाणी, लॉ अँड ऑर्डर, कोयता कोयता गँगवाले अजूनही रस्त्याने धावत असतील तर मग पुण्याचं अवघड आहे. पुण्याचं खरं चित्र बाहेर येऊच दिले जात नाही. म्हणजे आता परवा मुख्यमंत्री म्हणाले की बा पुण्याच्या विकासात दादागिरी घुसली आहे. आता देवेंद्र फडणवीस बोलतात तेव्हा ते काहीतरी त्यांच्या हातात असेल, त्याशिवाय बोलत नाहीत ते. त्यांच्याकडे होम मिनिस्ट्री आहे, त्यामुळे ओरिजिनल इन्फॉर्मेशन त्यांच्याकडे असते, त्यामुळे त्यांना असे मोघम बोलत नाहीत फडणवीस. त्यामुळे फडणवीस जे बोलले त्याचं आत्मचिंतन पुण्याने केलं पाहिजे, पुण्याच्या नेत्यांनी केलं पाहिजे. फडणवीस फार महत्वाचं बोलले आहेत. उद्योगात, पुण्याच्या उद्योगात आणि व्यापारात दबाव आहे असं म्हणाले. फडणवीस म्हणाले की आम्हालाच कंत्राट द्या, आम्हालाच ठेका द्या, ही मानसिकता संपल्याशिवाय पुण्याचा विकास होणार नाही. फार महत्वाचे बोलले. म्हणजे मोठं इंजेक्शन टोचलं आहे फडणवीसांनी पुण्याला, पुण्याच्या नेत्यांना, पुण्याच्या राजकारण्यांना, की आम्हालाच कंत्राट द्या. ही मानसिकता संपल्याशिवाय विकास होणार नाही पुण्याचा, या शब्दात फडणवीसांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे नेमकं एक कंत्राट द्या वगैरे हे काय, राजकीय दादागिरी, नेमकं फडणवीसांनी बोट ठेवलंय राजकीय दादागिरीवर. आणि त्यांचं म्हणणं आहे की सर्व पक्षीय एकमत झाल्याशिवाय ते काही खरं नाही. पक्षाचं नाव घेऊन दादागिरी करतायत, आपण ती मोडून काढू असं फडणवीसांनी म्हटलं आहे. आणि या कामामध्ये जे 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 मदत करतील त्यांचं स्वागत आहे असं फडणवीस म्हणाले. पण तुम्ही लिहून घ्या, त्यांना कोणीच मदत करणार त्या कामात, कारण सर्वांना ते सर्वांना दादागिरी करायची इच्छा आहे आणि जिथे त्यांचं जमते तिथे ते दादागिरी करतात. आणि त्याचा अनुभव आता फडणवीसांना येतोय. पुण्याचे पालकमंत्री अजितदादा आहेत. आता ठीक आहे, देवेंद्र फडणवीस अधूनमधून पुण्याच्या चक्रा त्यांच्या वाढल्या आहेत, फडणवीसांच्या पुण्याच्या चक्रा वाढल्या आहेत. त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस म्हणतात की बाबा हे मुंबई मुंबई पुणे नागपूर हे त्यांच्या मुलासारखं आहे. पण ते फडणवीसांच्या चक्रा पुण्याच्या वाढल्या तर ते अजितदादांना प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण अजितदादाची कामाई करायची वेगळी स्टाईल आहे, फडणवीसांची वेगळी स्टाईल आहे. त्यामुळे पुणे या दोघांमध्ये संघर्ष होऊ शकतो. सुप्रिया सुळे यांनी नेमकं त्याच्यावर बोट ठेवला आहे. सुप्रिया सुळे म्हणतात की खुद्द मुख्यमंत्री म्हणतायत की इन्व्हेस्टमेंट येत नाही पुण्यात, पुण्याची इन्व्हेस्टमेंट थांबली, पुण्यात गुंतवणूक थांबली आहे असं मुख्यमंत्री जर म्हणत असेल, अशी त्यांची माहिती असेल, तर सुप्रिया सुळे यांनी प्रश्न केला आहे की याला जबाबदार कोण, कोणाच्या दादा कोण दादागिरी करताय की ज्यांच्यामुळे गुंतवणूक येत नाहीये पुण्यात, कोण कोण कॉन्ट्रॅक्टरच्या मागे उभा आहे. सुप्रिया सुळे ठीक आहे, ते सध्या विरोधी बाकावर आहेत त्यामुळे अधिक बोलतायत, पण नेमकं नेमकं शोधलं पाहिजे की हा झा पुण्याच्या झारी विकासाच्या झारीतला शुक्राचार्य कोण आहे? सत्ताधारीच आहेत का? सत्ताधाऱ्यामधलेच काही लोक आहेत का? तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.